भ्रष्टाचाराची फाईल धनंजय मुंडेंनी गायब केली, अंजली दमानिया यांचा आरोप. तर राजीनाम्यानंतर धनंजय मुंडेंनी फाईल परत केली नसल्याचं अधिकाऱ्यांचं स्पष्टीकरण. स्वप्न बघायला प्रत्येकाला अधिकार, स्वप्न बघायची इच्छा सगळ्यांची असते, शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते राजू वाघमारे यांची गणेश नाईकांवर टीका. ठाण्यात भाजप एक नंबरचा पक्ष राहील, गणेश नाईकांचं होतं वक्तव्य. ठाणे जिल्ह्यामध्ये भाजपच नंबर एकचा पक्ष राहील. पालघर जिल्हा परिषद त्याचबरोबर वसई विरार महापालिकाही भाजपच्या ताब्यात असेल. मीरा भाईंदर, कल्याण डोंबिवलीत भाजपचा महापौर बसेल, गणेश नाईकांचा दावा. जरांगेंच्या आंदोलनासाठी जाणाऱ्या वाहनांना टोल माफी द्या, हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची मागणी. नांदेड, यवतमाळ, हिंगोलीमधून जाणाऱ्या वाहनांना टोल माफी देण्याची केली मागणी. तुळजापूर विधानसभेमध्ये सहा हजार बोगस मतदार, दहा महिन्यांपूर्वी गुन्ह्याची नोंद होऊन सुद्धा तपास नाही. बोगस मतदार यादीमध्ये तेरणा इंजिनिअरिंग कॉलेजचे विद्यार्थी, खासदार ओमराजे निंबाळकरांचा आरोप. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना टोल माफी, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची घोषणा. तेवीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर या कालावधीमध्ये मुंबई बंगळुरू आणि मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर टोल माफी. अटल सेतूवरून इलेक्ट्रिक वाहनांना टोल माफी. इलेक्ट्रिक वाहनांच्या टोल माफीमुळे मुंबईकरांना दिलासा, मनसेकडून मागणी करण्यात आली होती. लक्ष्मण हाकेंचा व्हिडिओ व्हायरल, ओबीसींचं नेतृत्व धनगरांकडे गेलं याचा माळी समाजाला बोलशील, हाकेंच्या वक्तव्यानं नवा वाद निर्माण. चिपळूण इथं वशिष्ठी नदीच्या पुलाजवळ मोठे खड्डे पडल्यामुळे वाहन चालकांना झाली डोकेदुखी. मुंबई गोवा महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य. नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी भुजबळांच्या नावाला शिवसेनेच्या सुहास कांदे यांचा विरोध. राष्ट्रवादीचे सात आमदार आहेत, पण ते तुमच्यासोबत आहेत का, भुजबळांना सुहास कांदे यांचा प्रश्न.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.